एक सांगितलं साहेबांनी की ज्यांनी आता अं, त्याबाबत माहिती घेतलेली आहे. मी पुण्यामध्ये काम केलेले आहे. मोठ्या गणेश मूर्ती एक छोटी गणेश मूर्ती ठेवली जाते, तिचे विधिवत पूजा करून तिचं विसर्जन केलं जातं. मानाचे जे गणपती आहेत त्यांची अं, आणि पारंपरिक वाद्यावर जवळजवळ साठ सत्तर टक्के मंडळ पारंपरिक वाद्य म्हणजे आपली ढोल, ताशे, नंतर इतर बँड वगैरे ते याच्यावर भर दिला जातो.
त्यांचे रिपोर्ट भेटलेले नाही. हा प्रत्येक मीटिंग मध्ये विषय निघतो, हे आम्हाला पण माहिती आहे. तुम्ही जाऊन साहेबांना पर्सनली भेटा, त्याच्यावर ते तुम्हाला तोडगा देतील. ठीक आहे.
काही बोललं नाही, त्यासाठी मी बोलतो का पोलीस प्रशासन जे आपल्याला सिक्युरिटी आणि जे आपल्याला बंदोबस्त, जिकडे जे चार माणसं लागतात तिकडे दहा बारा माणसं ठेवतात, त्यांच्याबद्दल मी आभार मानतो त्यांचं पोलीस खात्याचं.
आता वसई विकास बँक आहे, जिथे केबलच्या वाटी आहे, माझ्याकडे एक सकाळी फोटो पडला तर त्या केबलच्या वाटीमध्ये कृत्रिम तलाव आहे दोन, तर तिथे सगळ्या लोक गर्दी आणि त्या बाईकमध्ये केबलमध्ये सगळे पडतात, त्याच्यावर काही कारवाई केबलच्या वालीवर करायला पाहिजे. साहेब दुरुस्ती केबलच्या वारी.
जो रूट मार्च आहे आमचा अमेठीच, आम्ही आठ दिवसा काय म्हणतो पंधरा दिवसापूर्वीच जे रूट असतात त्या रूट म्हणून आम्ही गणपती मंडळांना नेहमी विनंती करत असतो की ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता त्या अर्जामध्ये तुमचा आगमनाचा मार्ग आणि विसर्जनाचा मार्ग हे दोन्ही नमूद असावे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. सत्तावीस तारखेला गणेश उत्सव आहे. आगमन आणि विसर्जन याची संपूर्ण तयारी पोलीस प्रशासनाने केलेली आहे. यावेळेला उच्च न्यायालयाने काय आदेश दिलेले आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. या ठिकाणी एक संपन्न बैठक मीटिंग पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये नागरिकांना आवाहन केलेलं आहे, गणेश भक्तांना आवाहन केलेलं आहे आणि गणेश मंडळांना देखील आवाहन केलेलं आहे. सर, आता काय काय अं, पोलिसांकडून काय काय सूचना पोलिसांकडून काय काय सूचना आहेत आता?
पोलिसांकडनं सर्वांना अ, सूचना अशा आहेत की जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्या सर्व नियमांचं त्यांनी पालन करावे. त्यामध्ये मुख्यत्वे करून म्हणजे आहे की पी ओ पीच्या मूर्त्या, दुसरं आहे डी जे आणि तिसरं आहे वेळेचे अ, जे दहा अ, किंवा बारा वाजेपर्यंत जे काही परवानगी शासनाने दिली त्या परवानगीच्या वेळेमध्ये त्यांनी प- कार्यक्रम कमी करावेत. आणि चौथं आहे विसर्जन जे आहे ते नैसर्गिक जलस्रोतामध्ये न करता अ, ज्या कमी फुटाच्या उंच अ, मूर्त्या ठेवावेत. ज्यांच्या मूर्त्या सहा फुटापेक्षा उंच आहेत त्यांनी त्या क- छोट्या दुसरी एक मूर्ती ठेवावी आणि तिचं विसर्जन करावं की जेणेकरून अ, जे सार्वजनिक जलस्रोत आहेत ते दूषित होणार नाहीत व पर्यावरणाचं पण संरक्षण होईल.
अ, मोठ्या मूर्त्या आता बहुतांश आपण जर पाहिला तर हे जे मंडळ आहेत त्या मंडळांमध्ये मोठ्या मूर्त्या आहेत, मग त्यांना तुमची काय सूचना आहे? त्यांचं विसर्जन क- कोणत्या पद्धतीने होणार?
त्यांचं विसर्जन त्यांनी अशा पद्धतीने करावं की त्यांनी प्रत्येकाने आपली एक छोटी मूर्ती ठेवावी आणि छोट्या मूर्तीचं त्यांनी अ, विसर्जन करावं की जेणेकरून अ, ज- नैसर्गिक जलस्रोत जे आहेत ते दूषित होणार नाहीत.
अ, कायमस्वरूपी मूर्ती घ्यायची?
हो, त्यांनी कायमस्वरूपी मूर्ती घ्यावी किंवा त्यांच्या मूर्तीचं त्यांनी परत ती अ, री यूजसाठी सुद्धा ते जे गण मूर्तिकार असतात त्यांच्याकडे ते परत जमा करू शकतात आणि नवीन पुन्हा डिझाईन बदलून सुद्धा प- पुढच्या वर्षासाठी घेऊ शकतात. फक्त ते विसर्जन होत नाही, परंतु ते अ, मूर्तिकारला सदरची जी जुनी मूर्ती आहे ती विधिवत देऊन तिचं पुन्हा तुम्ही रियूज करू शकता आणि रि तिचं री बिल्टअप होऊन डिझाईन सुद्धा नवीन त्यांना मिळू शकते.
सर, आता डीजे वगैरे वाजवले जातात, त्या डीजेना आता बंदी आहे, मग कोणते कोणते वाद्य आहेत त्यांना परवानगी आहे?
नाही, वाद्य असे वाद्य सर्वच वाद्यांना परवानगी आहे. डीजे फक्त असं आहे की ज्याला डेसिबल आहे. महत्वाचा जो रूल्स आहे, बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की तो डीजे बाब डीजे म्हणजे मिक्सर वापरला त्याला डीजे म्हणला जातो. बाकीचे जे आहे डेसिबल आहे, त्या डेसिबलवर अवलंबून असतं की अ, तुमचं वा- वाद्य कोणत्या वाद्याचा डेसिबलवर, अ, शांतता क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, असे डेसिबल आहे, त्या डेसिबलवर अ, तुमच्या आवाजाची अ, स- ठरवला जातो आणि त्यावर कारवाई केली जाते.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या गणेश उत्सव कार्यक्रमामध्ये पोलिसांकडून पुरेपूर कडक बंदोबस्त देखील असणार आहे आणि नागरिकांना पोलिसांनी आवाहन देखील केलेलं आहे, जे मंडळ आहेत त्यांना आता ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या तलावात विसर्जन करता येणार नाहीत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.